हा हे काम वाट वाटलेले आहेत. ई टेंडरिंग टाळावी यासाठी यांनी मुद्दाम केलेला हा कारभार आहे. प्रत्येक कामाची ई टेंडरिंग करण्यात यावी अशा प्रकारचं त्यांचं पर्यटन याच्यासाठी पत्र आहे. परंतु परंतु असे कोणतेही यांच्याकडचे प्रस्ताव न मागवता सरळ सरळ माननीय Pankaja Munde यांच्या लेटर पॅडवरती तसेच माननीय पालकमंत्री Pankaja Munde यांच्या कार्यप्रणालीवर काही प्रमाणात प्रश्न उत्पन्न होतात. जसे मी कोर्टाने त्या यांना स्टे दिलेला आहे कामांना, त्या पद्धती यांची जी कार्यपद्धती आहे काम करण्याची, मागील काही काळामध्ये जिल्हा वार्षिक नियोजन मध्ये समितीमध्ये जे काही मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होण्याचे काम चालू आहे, जसे लघु पाटबंधारे असतील, काही विभाग आहेत जे आम्हाला सहकार्य करत नाहीये, त्यांच्या याद्या आल्यानंतर त्या संदर्भात सुद्धा आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.
जालन्याच्या पालकमंत्री तथा पर्यावरण मंत्री Pankaja Munde यांना हायकोर्टाने दणका दिलेला आहे. जालना जिल्ह्यातील जिल्हा नियोजन समितीच्या जवळपास सत्तर कोटींच्या कामांना हायकोर्टानं अंतरिम स्थगिती दिलेली आहे. ई टेंडरिंग टाळण्यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या कामांची दहा दहा लाख रुपयांमध्ये तुकडे करण्यात आले होते आणि या निर्णयाच्या विरोधामध्ये जालन्यातील शेतकरी Aniruddha शेळके यांनी जनहित याचिका हायकोर्टामध्ये दाखल केली होती आणि या याचिकेवर सुनावणी करताना हायकोर्टानं या कामांना अंतरिम स्थगिती दिलेली आहे. याचिकेकर्ते शेळके स्वतः आपल्यासोबत आहेत. मोठ्या मोठी रक्कम आहे खरं तर. नेमकी काय झालं होतं तुमच्या याचिकेत, काय म्हणणं होतं, काय नेमकी झालं काय जिल्हा नियोजन समितीच्या कामामध्ये?
दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जालना जिल्हा नियोजन समिती दोन हजार पंचवीस सव्वीस जी अनियमितता झाले झालेली आहे या संदर्भामध्ये मी माननीय सदस्य तसंच सचिव जिल्हा नियोजन समिती, मान्य कलेक्टर मॅडम व मुख्याधिकारी जिल्हा परिषद जालना यांच्याकडे रीतसर तक्रार करण्यात आलेली होती. मागील काही काळामध्ये जिल्हा वार्षिक नियोजन मध्ये समितीमध्ये जे काही मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होण्याचे काम चालू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये कामाच्या बाबतीमध्ये अनियमितता दिसून येत आहे, त्या संदर्भात मी या दोन्ही महोदयांकडे तक्रार केली होती, परंतु कोणत्याही प्रकारची त्यांनी तक्रारीची दखल न घेतल्यामुळे मला न्यायालयाचा दरवाजा ठोठावा लागला. तसेच माननीय पालकमंत्री Pankaja Munde यांच्या कार्यप्रणालीवर काही प्रमाणात प्रश्न उत्पन्न होतात. जसे मी कोर्टाने त्या यांना स्टे दिलेला आहे कामांना, त्या पद्धती यांची जी कार्यपद्धती आहे काम करण्याची, सर्वप्रथम प्रस्ताव सादर करण्याचे अधिकार हे माननीय जिल्हा परिषदचे मुख्याधिकारी यांना आहेत, तसेच नगर महानगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना देखील आहेत. परंतु असे कोणतेही यांच्याकडचे प्रस्ताव न मागवता सरळ सरळ माननीय Pankaja Munde यांच्या लेटर पॅडवरती काम लिहून आले व तसेच त्या मुख्याधिकारी जिल्हा परिषद असतील व मुख्याधिकारी महानगरपालिका असेल यांना सरळ सरळ यांनी फॉरवर्डिंग लेटर लावून तसेच प्रस्ताव यांनी नियोजन विभागामध्ये सादर केले. मा ही मी जी माहिती मागवलेली आहे ही माहिती नियोजन विभागामधनं मला दिले देण्यात आलेली आहे. माननीय सुचित कुलकर्णी जे आहेत जे डीपीओ जिल्हा नियोजन अधिकारी यांनी सुद्धा पत्र काढलेलं आहे की ई टेंडरिंग करण्या एका गावामध्ये जर ज्या तुकडे करण्यापेक्षा प्रत्येक कामाची ई टेंडरिंग करण्यात यावी अशा प्रकारचं त्यांचं पर्यटन याच्यासाठी पत्र आहे. परंतु यांनी काही प्रमाणामध्ये मी एक्झाम्पलही दिलेलं आहे, माननीय कोर्टाने एक्झाम्पल दिलेलं आहे की दुधना नदीच्या काठावरती पूर संरक्षण भिंत बांधण्यासाठी प-, दा-, पन्नास लाख रुपयाचं एक काम देण्यासाठी देण्याऐवजी त्यांनी दहा दहा लाख रुपयाचे पाच तुकडे करून एक संरक्षण भिंत बांधण्यासाठी दिलेले आहे. तसेच त्याच प्रकारचे काम हे सीना नदीवर सुद्धा करण्यात आलेले आहे. अशा प्रकारचे
नाही नाही मला हे विचारायचं आहे, नेमकी कामाची म्हणजे तुमचा आक्षेप काय होता कामावर आणि किती किती कोटींच्या कामांची स्थगिती सध्या हायकोर्टाने दिलेली आहे आणि सुनावणीवेळी नेमकी काय झालं, नेमकी कामं कशा प्रकारे प्रकारे वाटली जातात, तुमचा आक्षेप काय होता?
माझा माझा आक्षेप हा आहे की यांनी दहा दहा लाख रुपयाचे तुकडे करून हा हे काम वाटलं वाटलेले आहेत. ई टेंडरिंग टाळावी यासाठी यांनी मुद्दाम केलेला हा कारभार आहे. या कारभाराच्या विरोधात आम्ही आहोत. एका गावामध्ये दहा कामं देण्यापेक्षा एका गावामध्ये त्या एका पूर्ण गावाचे एकच टेंडर करून ई निविदा काढण्यात यावी व ते काम एखाद्या चांगल्या ठेकेदाराला जाऊन ते काम योग्य पद्धतीने व्हावं ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. व तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे देखील ते आदेश आहेत. तीन सप्टेंबर दोन हजार सोळाचा पूर्णपणे ज्या शासन निर्णयाचा उल्लंघन करणारे हे नियोजन समितीचा कारभार आहे. या विरोधात आम्ही कोर्टात गेलेलो आहे व आमची मागणी जी आहे हे माननीय कोर्टाला लक्षात आलेली आहे, त्यामुळे कोर्टाने या विषयाला स्थगिती दिलेली आहे.
किती कोटींच्या कामांना स्थगिती मिळालेली आहे?
जवळपास सत्तर कोटींच्या पेक्षा जास्त कामांना या विषयामध्ये स्थगिती मिळालेली आहे व काही डिपार्टमेंट आम्हाला सहकार्य नाही करत आहे साहेब. जसे लघु पाटबंधारे असतील, काही विभाग आहेत जे आम्हाला सहकार्य करत नाहीये, त्यांच्या याद्या आल्यानंतर त्या संदर्भात सुद्धा आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.
या कामांना जेव्हा कोर्टाने अंतरिम स्थगिती दिली त्यावेळेस काय म्हटलंय, पुढची सुनावणी कधी होणार आहे आणि नेमकी कोर्टाने काय म्हटलंय आदेशामध्ये?
आदेशामध्ये कोर्टाने असं सांगितलेलं आहे, जोपर्यंत अठरा तारीख कोर्टाने दिलेली आहे डिसेंबर महिन्याची, अठरा तारखेपर्यंत यांना यांचे प्रतिनिधी जे आहेत, पहिले काही पाच जे मी नऊ लोकांना पार्टी केलेलं आहे टोटल, पहिल्या पाच जणांचे प्रतिनिधी तिथं उभा होते, त्यांचे वकील उभा होते, परंतु बाकीचे नाही आले, सहा ते नऊ पर्यंत आले नव्हते, त्यामुळे त्यांना अठरा तारखेपर्यंत त्यांना वेळ दिलेला आहे त्यांचं म्हणणं मांडायचा. आता तोपर्यंत या पूर्णपणे कामांना स्थगिती देण्यात आलेली आहे व कोणतीही कारवाई करू नये असे कोर्टाचे स्पष्ट स्पष्ट आदेश आहेत सर्व विभागा विभागांना.
नक्कीच हे होते शेतकरी Aniruddha Shelke. खरं तर जालना जिल्ह्यामध्ये जिल्हा नियोजन समितीच्या जवळपास सत्तर कोटींच्या कामांना हायकोर्टाने स्थगित दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे. खरं तर जालना जिल्हा नियोजन समितीमध्ये एकत्रितरित्या कामं वाटप व्हायला पाहिजे होती, ई टेंडरिंगद्वारे कामं जायला हवी होती, मात्र तसं न होता ती कामे दहा दहा लाख रुपयांचे तुकडे करून वाटण्यात आल्याचा आरोप यांनी केलेला होता. आणि या संदर्भात त्यांनी स्थानिक प्रशासनाला निवेदन दिलेले होते, तक्रारी दिल्या होत्या, मात्र प्रशासनाने दखल न घेतल्यामुळं त्यांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आणि न्यायालयानं या सत्तर कोटींच्या कामांना अंतरिम स्थगिती सध्या दिलेली आहे. त्यामुळे जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री Pankaja Munde यांना एका प्रकारे उच्च न्यायालयानं हा दणका दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.